छत्रपती संभाजीनगर शहर पोलिसांनी नायलॉन मांजाच्या अवैध विक्रीविरोधात मोठी कारवाई केली आहे. नायलॉन विक्रीसाठी आणलेल्या प्रचंड मोठा साठा या ठिकाणी पोलिसांनी जप्त केला आहे. मोनोफिल्ड गोल्ड नावाच्या कंपनीच्या तब्बल सहाशे बहात्तर गट्टूंचा साठा पोलिसांनी जप्त केला. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत सहा लाख चौदा हजार रुपये इतकी आहे.
या प्रकरणात दोन जणांना ताब्यात घेण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे हे पार्सल बनावट नावाने सांगण्यात आणि मागण्यात देखील आलं होतं आणि मागील एक महिन्यांपासून स्थानिक कुरिअर ऑफिसमध्येच पडून होतं. मोबाईल क्रमांकाची चौकशी सुरू केल्यानंतर पोलिसांना धागा लागला. तपासात हा नंबर शेख फहीम वापरत असल्याचं समोर आलं, तर त्याचे भाऊजी समीर अहमद यांनीच हे सिम कार्ड मांजा डिलिव्हरीसाठी घेतल्याचं निष्पन्न झालं. तर पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार आरोपी समीर अहमद, नझीर अहमद आणि शेख फहीम यांनी हे पार्सल सुरतवरून मागवलं होतं. नायलॉन मांजाच्या विक्रीवर बंदी असतानाही मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन व्यवहार सुरू असल्याचंही या कारवाईतून स्पष्ट झालं. दरम्यान नायलॉन मांजा विरोधातील मोहिमेत शहर पोलिसांची ही एक कारवाई मोठी ठरली आहे. आतापर्यंत नऊशे तेहतीस गट्टू जप्त करून दहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या रॅकेटवर पोलिसांनी घातलेली ही मोठी धडक कारवाई असून तपास अधिक पुढे सुरू आहे.
काल दिनांक अ, गुन्हे शाखेच्या पथकाला अ, कुरिअर कंपनीच्या मार्फतीनं माहिती मिळाली होती की एक पार्सल अ, बरेच दिवस झालं पडून आहे, कोण डिलिव्हरीला येत नाही, डिलिव्हरी घ्यायला येत नाही. मग ती माहिती गुन्हे शाखेच्या पथकानं वर्कआउट केल्यानंतर त्याच्यामध्ये अ, सहाशे बहात्तर नायलॉन मांजाचे रील मिळून आले, अ, ज्याची किंमत सहा लाखापेक्षा जास्त आहे. आणि याच्यामध्ये अ, मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला चारशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस I P sorry B N S S कलम एकशे दहा, दोनशे तेवीस याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्टची सुद्धा कलमं त्याच्यामध्ये लावण्यात आलेली आहेत. याच्यात अ, दोन आरोपी आम्ही अ, अटक केलेले आहेत अ, आणि त्या आरोपींना उद्या न्यायालयासमोर हजर करण्यात येईल. अ, साधारण अ, मागच्या एक आठ एक दिवसामध्ये अ, शहर पोलिसांच्या मार्फतीनं माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली नायलॉन मांजाची विक्री पुरवठा या संदर्भामध्ये अ, धडक कारवाई होत आहे. आ, मागच्या काही दिवसांमध्ये मिळून अ, साधारण सहा गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याच्यामध्ये दहा आरोपींवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि आठ लाखापेक्षा जास्त मुद्देमाल याच्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. एकंदरीत अ, या नायलॉन मांजाच्या संदर्भामध्ये अ, जे काही नेटवर्किंग आहे ते मोडून काढण्यासाठी अ, पोलीस विभाग सक्रियपणे काम करत आहे.
तर याबद्दल काय जागरूकता निर्माण?
जागरूकतेच्या दृष्टीनं ज्याही पातळीवर, म्हणजे पोलीस स्टेशनच्या पातळीवर सर्व ठिकाणी मीटिंग घेण्यात आलेल्या आहेत, विक्रेत्यांच्या मीटिंग घेण्यात आलेल्या आहेत. त्याचसोबत याच्यामध्ये जे पुरवठ्याच्या साखळीमध्ये जे असतात ट्रान्सपोर्टवाले, ट्रॅव्हल्सवाले, त्यानंतर ई कॉमर्सचे जे प्लॅटफॉर्म आहेत, या सर्व लोकांना बोलवून त्यांच्या त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की अशा प्रकारचा कुठलाही, आणि ह्याचा फायदाही झाला, त्यामुळं लोक किंवा पुरवठा साखळीतले काही लोकांनी पण माहिती दिली, त्यामुळंच आपण काही चांगल्या कारवाईसुद्धा त्याच्यामध्ये करू शकलो. त्यामुळे जागरूकता सर्व पातळीवर होत आहे. नागरिकांसाठी सुद्धा अवेअरनेस करण्यात येत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पोलीस अवेअरनेस करत आहेत. सोबत महापालिकेची जी यंत्रणा आहे, आपल्या शहरामधले जे डिजिटल बोर्ड आहे, त्यासोबत घंटागाडी आहे, याच्या मार्फतीनं सुद्धा आपण अवेअरनेसचे प्रोग्राम करत आहोत.
तुम्ही काही ऑनलाईन कंपन्यांना नोटीस पाठवली, ती नोटीस नेमकी काय आणि कोणत्या कंपन्यांना पाठवली?
आता कंपन्यांना ब आता त्याच्यामध्ये सात आठ कंपन्या आहेत, मॅक्झिमम आठ नऊ असतील. त्याच्यामध्ये नोटीस अशी आहे की जर हा प्री बँड ॲटम आहे तर आपल्या प्लॅटफॉर्मवर जर कोणी ते विकत असेल किंवा विकण्यासाठी उपलब्ध करत असेल तर ते आपण ठेवू नये. या संदर्भातची एक प्रिव्हेंटिव्ह टाईप नोटीस आहे त्यांना, जेणेकरून हे त्यांच्याही लक्षात येईल आणि भविष्यामध्ये ते विकलं जाणं प्रतिबंध होईल.